मंडळी, आज जी गोष्ट सांगणार आहे ही गोष्ट प्रकाश नावाच्या एका माणसाची आहे. एक गाव होतं. त्या गावामध्ये प्रकाश नावाचा एक माणूस होता ज्याची परिस्थिती फार गरीब होती. गावामध्ये सगळ्यात गरीब माणूस म्हणलं तरी चालतंय. तो माणूस असा होता की लोकाची कामं करायचा आणि जगायचा. आता तुम्ही म्हणसाल की कामं तर करावं लागणार, पण तो माणूस भाकरीसाठी कामं करायचा. पैसा तर लोक देतातच, पण तो अशा परिस्थितीमध्ये काम करायचा की बाबा मी तुमचं हे काम करून देतो, मला खायला द्या. तो माणूस लहानपणापासून त्या गावामध्येच होता. त्याचे जे आईवडील होते ते लहानपणीच वारले गेले होते. तो एकलाच होता आणि तो माणूस त्या गावामध्ये तशाच पद्धतीनं राहिला. त्याच्या आईवडिलांनी एकमेकाच्या मर्जीने लग्न केलं होतं. त्या कारणामुळे त्याच्या आईवडिलाचे जे नातेवाईक आहेत त्यांनी सगळ्यांनी त्यांना सोडून दिलं होतं. आणि जसा हा माणूस जन्मला तसं काही वर्षाच्या नंतर त्याचे आईवडील मरण पावले. याला कोणत्याही नातेवाईकांना आपल्याजवळ घेतलं नाही, नाही कोण मया गया लावली नाही त्याला. त्याला तसंच मोकाट सोडू दिलं. आणि मग त्या मुलाचा फायदा त्या गावातील काही लोक घेऊ लागले. ये जेवण कर, मग त्याच्या निमित्तानं त्याला कामं सांगायचं आणि त्याला ती आदत पाडून टाकले की तू आमचं काम कर, आम्ही तुला जेवू घालतो, झोपी घालतो आणि तुझा दिवस काढून देतो. आता त्याच्याजवळ त्याच्या आईवडिलाचं म्हणलं तर ते एक छोटीशी जागा आणि त्या जागेमध्ये बांधलेलं छोटंसं झोपडं होतं, ज्यामध्ये त्याचे आईवडील राहायचे, त्याचमध्ये तो राहायचा. आता बरेच वर्ष असं झालं आणि तो लहानपणापासून जसं कळतं झालं तसं तेव्हापासून ते मोठा होईपर्यंत त्याचं तसंच होतं. लोकांची कामं करायची, भाकरी खायच्या आणि जगायचं. काही वेळा तो दुसऱ्याच्या कामाला अशा पद्धतीनं गेला, मित्र मंडळी ओळख भाकरीवर किंवा काहीच्या कामावर अशा पद्धतीनं गेला की रोजानं थोडाफार असा पैसा जमा झालेला होता. आणि थोडंफार ते काय म्हणजे मी सांगतो ना तुम्हाला, ते समजत पण असेल की मी काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तशा प्रकारे त्या प्रकाशचं जीवन होतं. आता जो प्रकाश होता ना तो समजूतदार होता थोडासा, तो काय असा येडा नव्हता, पण त्याच्या पाठीमागं कोणी उभं नव्हतं. त्या कारणामुळं लोकं त्याचा फायदा उचलायचे आणि त्यानं हळूहळू का होईना थोडाफार पैसा जमा केला आणि त्याने ठरवलं की बाबा आता आपल्याला लोकांच्या कामाला फुकट जायचं नाही आणि जे काय आपण पैसा जमा केलेला आहे त्यावर आपलं एक चांगलं घर बांधायचं आणि थोडंसं असं काही करायचं जेणेकरून आपल्याला लोकांच्या कामाला जायचं काम नाही पडलं पाहिजे. प्रकाशच्या मनाची जी इच्छा होती ही थोडी थोडी पूर्ण होऊ लागली. तर गावामध्ये एक लग्न येतं आणि लग्नामध्ये स्वयंपाक करण्यासाठी जळतण फोडायचं असतं. तर त्या गावामधलं एक मोठं घर होतं, त्या घरचं ते लग्न होतं आणि त्याच घरामधला एक मुलगा प्रकाशचा मित्र होता. तर तो प्रकाशला म्हणला की बाबा यार, थोडं लग्न येते जवळ, स्वयंपाकासाठी जळतण लागते, तू तेवढं काम करून देतोस का? प्रकाशला काम करायचं नव्हतं, प्रकाशने काम सोडून दिलं होतं. तरीसुद्धा प्रकाश म्हणला की बाबा ठीक आहे, तुझ्यासाठी करतो मी. पण प्रकाश म्हणला की मला याचे काही पैसे भेटायला पाहिजे आणि मी विदाऊट पैशाचं काम करणार नाही. तर त्याचा मित्र म्हणला की हां, काय प्रॉब्लेम नाही, मला असंही दुसरं कोणी आलं जर काम सांगितलं असतं तर पैसे द्यावंसं लागले असते, पण बाबा दुसऱ्याला जेवढे द्यायचे काम पडत होतं ना त्याच्यापेक्षा थोडे कमी देईल तुला. प्रकाश बी म्हणला हां, काय प्रॉब्लेम नाही, तू थोडे कमी दे, तू माझा मित्र आहेस ना, तर मला कमी दे. तर जळतण फोडण्यासाठी प्रकाश गावाच्या जवळ असलेल्या जंगलामध्ये जायचा, लाकडं तोडायचा, घरी यायचा, जेवण करायचा, बनवायचा आणि झोपी जायचा. म्हणजे बनवून जेवण करून झोपी जायचा. अशा प्रकारे प्रकाशची रुटीन होती. आता प्रकाश दुसऱ्याचं काम करत नसल्यामुळं काही लोक प्रकाशकडं दुर्लक्ष करू लागले. जे पहिले लोक कसे काम करत होता म्हणून येणं प्रकाश, जेवणं प्रकाश, खाणं प्रकाश, बसणं प्रकाश असं करायचे, आता ती लोकं दूर झाले होते. बघा कसं असतं ना, माणूस जेव्हा लोकांच्या कामी पडणं बंद पडतो ना, लोकं त्याला बोलणंसुद्धा बंद करतात, त्याच्याकडं पाहतसुद्धा नाहीत. अशा प्रकारे प्रकाशची अवस्था झाली होती. तर प्रकाश स्वतः हाताने करून खात होता आणि प्रकाश किती दिवस काम करणार दुसऱ्यांच्या भाकरीवर? तर त्याने ठरवलं होतं बाबा आपण आपलं करायचं. तर त्याच्या मित्रांना सांगितल्याप्रमाणे तो लाकडं तोडायचा आणि येऊन आपल्या घरी जेवण वगैरे बनवून तो खाऊन झोपी जायचा. आता जळतण तोडायचं काम 2-3 दिवस त्याचा चालणार होतं. आता जो शेवटचा दिवस होता त्यावेळेस प्रकाश वाळलेले झाडं पाहण्यासाठी तो जरा जास्त जंगलाच्या आतमध्ये गेला. तिथं की आतापर्यंत कोणी गेलं नाही, लोकं भियायचे, जनावरं आहेत जंगलामध्ये, जास्त मतात जायचं नाही, शेळ्या मेंढ्या मोकळ्या मोकळ्या रानामध्ये चरायच्या. आणि प्रकाश जो होता त्याला भीती नव्हती कशाची, तो एक धष्टपुष्ट माणूस होता आणि त्याला असं म्हणणं होतं त्याचं की बाबा एखादं जनावर आलं जरी त्याला मी कुऱ्हाडीनं तोडून टाकतो, एवढी प्रकाशमध्ये हिंमतसुद्धा होती. तर प्रकाश झाडं बघत बघत तो थोडा जंगलाच्या आत गेला आणि एक झाड त्याला सापडलं. पण ते झाड ना थोडंसं वेगळं होतं आणि थोडंसं असं विचित्र झाड होतं. असं खोड मोठं होतं आणि त्याचं जे वरचं फांद्या वगैरे असतात ते अशा गोल प्रकारे अशा राऊंड शेपमध्ये झालेलं होतं, पण ते पूर्ण झाड वाळलेलं होतं. प्रकाश त्याच्यापाशी जातो आणि त्या प्रकाशला थोडंसं विचित्र फील होतं की असं अलगच, की जसं त्याच्यासमोर एखादा माणूस उभा आहे अशा प्रकारे त्याला फील होतं. प्रकाश त्या झाडाकडं बघतो आणि एक वेगळं अट्रॅक्शन प्रकाशला होतं. प्रकाशचं जे मन आहे ना ते असं म्हणतं की यार प्रकाश नको, हे झाड तोडायला नको, आपण दुसरं झाड पाहू. पण प्रकाश हाही विचार करू लागला की आपण पहिलेच इतक्या लांब आलो आहे, एकदम जंगलाच्या मधोमध, आणि अजून हे जर झाड आपल्यापासून सुटलं आणि आपण जर दुसरं झाड बघायला गेलो तर ते तोडणंही होणार नाही आणि काहीच नाही. त्यामुळे त्याने ठरवलं की हां, आपण आता हे झाड तोडूयातच.
प्रकाश तयारी करतो, आपली कुऱ्हाडी थोडीशी निशाण्यावर घासतो आणि त्या झाडावर एक जोरात घाव घालतो. जसा घाव घातला तसं प्रकाशला थोडं विचित्रच वाटलं आणि ज्या जागेवर त्यानं घाव मारला त्या जागेवरून रक्त बाहेर येऊ लागलं. म्हणजे रक्त नाही म्हणता येणार, लाल पाणी बाहेर येऊ लागलं. प्रकाश त्या लाल पाण्याकडे बघतो आणि त्याला विचित्रच वाटतं की यार, झाडामधून असं लाल पाणी कसं येईल बाहेर, म्हणजे कसं शक्य आहे. प्रकाश पुन्हा कुऱ्हाड आपली बाजूला काढतो, त्या लाल पाण्याला असं हातामध्ये घेतो, असं बघतो आणि त्याला कन्फर्मेशन होतं की हां, हे रक्तासारखंच आहे. तो आजूबाजूला बघतो, काही दिसत नाही त्याला विचित्र. मग तो पुन्हा एक घाव उचलतो आणि पुन्हा एक घाव त्या झाडावर टाकतो. तसा प्रकाशच्या कानावर एक आवाज येतो की थांबा, मला मारू नको, तुला काय पाहिजे ते सांग, मला मारू नको. प्रकाश घाबरतो, दोन पावलं मागं सरकतो. जो दुसरा घाव घातला होता त्यामधून सुद्धा रक्ताचा वगळ बाहेर येऊ लागला. आता प्रकाश पूर्णपणे कन्फ्यूज होता की हे एक वाळलेलं झाड आहे आणि या झाडावर आपण घाव घातला की रक्त बाहेर येते, हा काय प्रकार आहे. पण त्या झाडाकडे बघितलं तर प्रकाशला विचित्रसुद्धा वाटत होतं की हे झाड दिसायला सुद्धा विचित्र आहे, असं झाड पूर्ण जंगलामध्ये कुठं नाही आहे आणि हे झाड इथं आहे आणि हे झाड वाळलेलं असूनसुद्धा असं कसं आहे. पूर्ण शेपमध्ये त्याचं खोड खूप मोठं होतं आणि वर असं होतं की जसं कशाचा तरी टोप ठेवलेला आहे त्या झाडावर, अशा प्रकारचं ते झाड होतं. प्रकाश दोन पावलं मागे सरकला आणि त्या झाडाकडं बघत उभा राहिला. प्रकाशला काय समजेना की हे आवाज कुठून आलाय. प्रकाश आपल्या हातातली कुऱ्हाडी अशी मजबूत हातामध्ये धरतो आणि इकडे तिकडे बघायला लागतो. कोण आहे समोर आहे, कोण बोललंय आता असं, समोर आहे असा प्रकाश म्हणायला लागतो. तर त्याला पुन्हा आवाज येतो की मी, मला मारू नका, मला तोडू नका, तुम्हाला जे पाहिजे ते मला सांगा, तुम्ही जे म्हणसाल ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. सोनं, चांदी, हिरे, जायदाद, तुमची कोणती इच्छा असेल ती इच्छा तुम्ही फक्त मला सांगा. प्रकाश थोडासा अचंबित राहिला. त्याला वाटलं ना की हे काय प्रकार होतोय माझ्यासोबत. तरी पण प्रकाशने हिंमत करून असं म्हणलं की मला सोनं पाहिजे, मला श्रीमंत व्हायचंय. तर समोरून आवाज आला की काही विषय नाही, म्हणजे हे मी म्हणलो काही विषय नाही म्हणून, पण समोरून असा आवाज आला की काही हरकत नाही, तुला सोनं पाहिजे, तुला श्रीमंत व्हायचंय, मी तुला सोनं देईन, श्रीमंत देईन, फक्त मला तोडू नको. प्रकाशला समजलं की हे ती झाडच बोलते. प्रकाश म्हणला की हो, मी तोडत नाही, पण मला सोन्यानं भरलेला माठ पाहिजे आणि मी श्रीमंत झालो पाहिजे आणि गावामधला सर्वात इज्जतदार माणूस झालो पाहिजे. ते झाड म्हणलं की हो, काहीच हरकत नाही, तू फक्त मला तोडू नको, तुझी जी इच्छा असेल ना तुला ते भेटल. प्रकाश म्हणला माझा सोन्याचं जे माठ आहे ते कुठं आहे? तू हो म्हणतोयस आणि मला सोन्याचा माठ देत नाही, मी तुला तोडतोच.
ते झाड पुन्हा म्हणलं, थांब, माझ्या खाली बघ, दोन मुळ्या असतील, त्या दोन मुळ्याच्या मधात तू थोडंसं खत आणि त्यामध्ये थोडं अंतरावर खतल्याच्या नंतर तुला एक सोन्याचा भरलेला माठ दिसेल, तू ते उचल आणि घेऊन जा. प्रकाशला थोडंसं खोटं वाटू लागलं, पण प्रकाश म्हणला की चला ठीक आहे, बघूयाच खतून. प्रकाश असं तसं करून दगडानं मगडानं कसंही करून त्या जागेवर खततो, तर त्याला खरंच सोन्याचा माठ दिसतो. म्हणजे माठ दिसतो, त्यामध्ये सोनं असतं, पालवानं लाल बांधलेलं सोनं असतं. तो बाहेर काढतो आणि माठ फार मोठा होता बरं का, असं नाही की छोटा होता, कमीत कमी 3 ते 4 किलोचा माठ असेल तो. आणि त्याच्या तोंडावर लाल कपड्यानं बांधलेलं होतं. प्रकाश तो लाल कपडा काढणारच की त्याच्या कानावर पुन्हा एक आवाज येतो की थांब, लाल कपडा काढायच्या अगोदर एक शर्यत आहे, ती जर शर्यत तू मानत असला तर त्याच्यामध्ये तुला सोनं भेटेल, आणि जर तू ती शर्यत मानत नसला आणि तू जर ते कपडा काढला तर तुला त्याच्यामध्ये सगळे कोळशेच भेटतील. प्रकाश म्हणला की काय शर्यत आहे, काय शर्त आहे, शर्त, सॉरी शर्त म्हणतात का शर्यत म्हणतात, हां शर्त म्हणतात, काय शर्त आहे सांग मला, काय आट आहे सांग मला. ते झाड म्हणलं की या माठामध्ये जितकं पण सोनं आहे ना ते सगळं सोनं तुझं आहे, पण याच्यावर एक आट आहे, जेव्हा ते सगळं सोनं संपल आणि ते सगळं सोनं संपल्याच्या नंतर जेव्हा तुझ्यापाशी जो इथून पैसा भेटलेला आहे तो पैसा संपल, त्यावेळेस तुला तुझ्या मेहनतीनं काही पैसा कमवावा लागेल किंवा तुझे आतापर्यंत कमावलेला पैसा आहे त्याला ठेवावा लागेल, आणि जेव्हा हा सगळा पैसा संपेल त्यावेळेस तुला त्या पैशाने पूर्ण गावाला जेवण घालावं लागेल आणि गावामधल्या मारुती मंदिरावर एक कीर्तनाचा कार्यक्रम ठेवावा लागेल. तू जर ही आट मान्य करत असेल तर तुला हे सगळं सोनं, हे सगळा पैसा भेटेल, तुला सगळी इज्जत भेटेल, गावामध्ये सगळ्यात इज्जतदार माणूस म्हणून ओळखले जाशील. आणि ज्या टायमाला तू हे सगळं करशील त्याच टायमाला ह्या माठामधलं जे सगळं संपलेलं सोनं आहे ते तेवढं सोनं परत माठामध्ये भरून ज्या जागेवर तू हे माठ ठेवलेला असेल तुझ्या घरामध्ये त्याच जागेवर भरलेला तुला पुन्हा दिसल. पण जर तू हे केलं नाहीस तर तुझ्यासोबत असं काही घडल जे तू स्वप्नामध्ये सुद्धा विचार करणार नाहीस. प्रकाश कुठलाही विचार न करता हो म्हणतो आणि त्या माठावरचा जो लाल कपडा बांधलेला आहे तो झपकर काढतो आणि माठामध्ये बघतो, पिवळं झपक सोनं होतं. प्रकाश फार खुश होतो. प्रकाश ते माठ घेतो, आपल्या रुमालामध्ये बांधतो आणि आपल्या खांद्यावर घेऊन आपल्या घराकडे निघतो. ज्या जाग्यावर त्याची झोपडी होती त्या जागेवर आता कितीतरी मोठं आणि कितीतरी भयंकर आलिशान घर बांधलेलं होतं. तसं घर त्याच्या गावामध्ये कुणाचंही नव्हतं. प्रकाश जेव्हा त्या गावामधून पायी पायी चालत होता त्यावेळेस गावामधला असा एकही माणूस नव्हता जो प्रकाशला रामराम घातल्याशिवाय जात होता.
तो प्रकाशला राम राम, नमस्कार, सगळं जे काही असतं ना ते सगळं मान द्यायचे आणि निघून जायचे. प्रकाशला खूप चांगलं वाटायला लागलं. प्रकाश त्याच्या घरासमोर आला, घर बघतो तर घर खूप मोठं होतं. त्याच्या घरामध्ये ते सगळे नोकर चाकर होते, ज्या नोकरांसोबत प्रकाश कामाला जायचा ते त्याच्या घरामध्ये काम करत होते. प्रकाश घरामध्ये गेला, त्याच्या हातामधला माठ प्रकाशने त्याच्या एका खोलीमध्ये नेऊन ठेवला आणि तिथून बाहेर आला. तिथून जसा बाहेर आला, प्रकाशचे जे नोकर आहेत ते त्याच्याजवळ आले. त्याच्या म्हणजे त्याला असं ट्रीट करायला लागले जसं तो कुठला तरी महाराजा असल्यासारखा. त्याला जेवण वाढणं, त्याच्या अवतीभोवती सगळेजण बसणं, काम करणं. प्रकाश एकदम आनंदी होता. प्रकाशचं जीवन इतक्या सुखानं जाऊ लागलं की तो विचारही करू शकत नाही, इतक्या सुखानं प्रकाशचं जीवन जाऊ लागलं. काही वर्षाच्या नंतर तो प्रकाश जी गोष्ट ते झाड बोललं होतं ते पूर्णपणे विसरून गेला. ते झाडही विसरला, ती जागाही विसरला आणि आपल्यासोबत काय झालंय तेही विसरला. प्रकाश रोज उठायचा, त्या रूममध्ये जायचा, सोनं काढायचा, बाहेर निघून जायचा, अय्याशी करायचा, दारू प्यायचा, दुसरे नादं करायचा आणि घरी येऊन परत झोपी जायचा. हळूहळू हळूहळू त्याच्यापाशी जितकं ते काय सोनं होतं ना ते सगळं सोनं संपायला लागलं. आणि एक दिवस असा येतो की सोनं थोडंसं राहतं एक दोन दिवसापुरतं. तर त्यावेळेस गावकरी मंडळी प्रकाशजवळ येतात आणि प्रकाशला म्हणतात की आपल्या गावातल्या मारुतीचा सप्ताह सुरू करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला विचारण्यासाठी आलो आहे. प्रकाश म्हटला करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि ज्या वेळेस मारुतीचा सप्ताह करायचा आहे ही गोष्ट प्रकाशला कळाली, त्यावेळेस प्रकाशच्या डोक्यामध्ये असं आलं की आपल्याला कुणीतरी असं म्हणलेलं होतं की तुला सगळं सोनं संपल्याच्या नंतर थोडी मेहनत करावी लागेल किंवा जे अगोदर मेहनतीचा पैसा आहे तो जमा ठेवलेला असेल तर त्या पैशाने मारुतीसाठी एक कीर्तनाचा कार्यक्रम ठेवायचा आणि पूर्ण गावाला जेवू घालायचं आहे. पण प्रकाश त्याच्या त्या धन दौलतीमध्ये इतका आंधळा झाला होता की त्याचा विचार चालला नाही, त्याचं डोकं चाललं नाही. जे अगोदर पैसा जमा केलेला होता ते पैसा तो असाच कुणीकडेही देऊन टाकतो. त्याला असं वाटतं की आपल्याजवळ इतका सगळा पैसा आहे, मग हे कशाला ठेवायचं आहे. तो अगोदरच तो पैसा दुसऱ्या नोकराला चाकराला देऊन टाकतो आणि तो याच्या पैशावर अय्याशी करतो. आता त्याच्या डोक्यामध्ये आलं की यार आपल्याला ही गोष्ट सांगितलेली होती, पण प्रकाशला असं वाटलं की जी ही गोष्ट सांगितली ही खोटी गोष्ट असेल आणि असं काय होणार आहे, असं काहीही होणार नाही असं प्रकाशला वाटलं. गावामध्ये मारुतीचा सप्ताह चालू होतो. रोज गावामध्ये लोक येत होते, कीर्तन ऐकत होते, भजन करत होते.
पंक्ती बसत होत्या, जेवायला करत होते. कीर्तनाचा आता शेवटचा दिवस होता, सप्त्याचा शेवटचा दिवस होता आणि प्रकाश अजूनही काही करत नव्हता. आणि प्रकाशचं जे सोनं आहे ते 2 दिवस झाले संपलं होतं. आणि त्याच्यानंतर जे प्रकाशचे जे व्यवसाय आहेत, त्या सोन्यामधून जे निर्माण केलेले एक माणसं, कामं, शेतं विकत घेतलेले, त्याच्यातला पैसा उरलेला होता. आणि प्रकाशला वाटलं की हां, आता तर आपण खूप मोठे श्रीमंत झालो आहे, आता आपण गरीब कशाला होईल. प्रकाशने असा विचार केला होता आणि आपण जरी नाही केलं तरी जो सोनं नाही आलं तरी बी आपल्याला काय होणार आहे, काही फरक पडत नाही. इतका मोठा पैसा आणि इतका मोठा व्यवसाय आणि इतकं मोठं साम्राज्य उभं केलं आहे मी, तर आता ते जर सोनं नाही जरी भेटलं आपल्याला तरीसुद्धा आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. आणि प्रकाशला गावातले लोक एवढे इज्जत द्यायचे, इज्जत द्यायचे की प्रकाश जो आहे त्याला एकही रुपया त्या सप्त्यामध्ये खर्च करायला लोकांनी भाग नाही पाडला. लोक म्हणले की आम्ही सगळं करतो, फक्त तुम्ही येत जा आणि जात जा. आता कीर्तनाचा शेवटचा दिवस होता. तर प्रकाश रात्रीला कीर्तन ऐकायला गेला. 9 वाजता कीर्तन चालू होणार होतं आणि टायमिंग 9चा ठेवला होता त्यांनी. तर 9 वाजता प्रकाश कीर्तन ऐकायला गेला, कीर्तन ऐकलं आणि संध्याकाळी 12 किंवा 12:30 वाजता प्रकाश मंदिराकडून आपल्या घराकडे येण्यासाठी निघाला. आता 12 12:30 वाजता खूप लोक होते त्या कीर्तनामध्ये, आपापल्या घराकडे निघू लागले. प्रकाशच्या बी आजूबाजूला एक दोघं जण, एक दोघं जण असे चलत चलत निघू लागले आणि प्रकाश रस्त्याने चलता चालता त्याला नमस्कार घालून काही लोक आपापल्या घरात गेले सुद्धा. आता जे मारुतीचं मंदिर होतं आणि प्रकाशचं घर होतं ते अंतर थोडंसं जास्त होतं. प्रकाशचं घर गावाच्या या साईडला होतं आणि मारुतीचं मंदिर थोडंसं इकडच्या बाजूला होतं. तर प्रकाश तिथून चलत चलत जाऊ लागला आणि जाता जाता प्रकाशच्या सोबत जे माणसं होते ते हळूहळू आपापल्या घरामध्ये गेले आणि बघता बघता प्रकाश हा एकलाच रस्त्यानं त्याच्या घराकडं चलत होता. आता प्रकाशच्या मनामध्ये जी पॉझिटिव्हिटी होती, जी सकारात्मक ऊर्जा होती देवाचं कीर्तन ऐकल्यामुळे, ती आता थोडीशी चेंज व्हायला लागली नकारात्मक ऊर्जामध्ये. आणि प्रकाशच्या मनामध्ये एक विचित्र पद्धतीची भीती वाटायला लागली. अशा प्रकारची भीती की त्याला या अगोदर कधीही तशी भीती वाटली नव्हती. अशा प्रकारची भीती प्रकाशला वाटत होती. प्रकाश हळूहळू आपल्या घराकडं चलत चलत जाऊ लागला आणि तो चलता चलता असा भिवू लागला की तो त्याच्याच पावलाच्या आवाजाला घाबरू लागला. त्याला एकदा दोनदा असं वाटलं की आपल्यासोबत कुणीतरी चालतंय, त्यामुळं प्रकाश एका जागेवर उभं राहून इकडे तिकडे बघत होता, कन्फर्मेशन करत होता की बाबा कुणी नाही आहे. आणि नंतर तो पुन्हा आपल्या घराकडे चालत होता. आता त्याच्या घराचं आणि प्रकाशचं अंतर हे थोडं राहिल्याच्या नंतर तो प्रकाश एकदम खुश झाला की चला बाबा एकदाच आपलं घर आलंय, आता आपण आपल्या घरामध्ये जाणार आणि एकदा घरामध्ये गेलं की ही जी भीती आहे ना मनामधून निघून जाणार. पण तो जसा घराच्या जवळजवळ जात गेला तसं तसं प्रकाशला असं वाटत गेलं की आपल्या जवळ खूप माणसं जमा झालीत आणि कुणीतरी त्याच्या पाठकोळी लटकलेलं आहे. इतकं वजन त्या प्रकाशला वाटत होतं. प्रकाश घराच्या समोर जाताच तिथंच त्या जमिनीवर खाली पडतो.
त्याला असं वाटतंय की त्याच्या अंगावर कितीतरी लोक बसलेले, ज्यांच्या वजामुळं त्याला जाग्यावरून उठता येत नव्हतं. पण इकडे तिकडं बघितलं तर कुणीच नव्हतं. 1-1.5 तास तो त्या जाग्यावर रोंदला, त्याचा आवाजही बाहेर येत नव्हता. तो भिवू लागला, तो रडू लागला. पण त्याच्या डोक्यामध्ये फार विचित्र प्रकार चालू लागला की हे का होतंय, असं का होतंय, माझं शरीर असं का झालंय, माझ्या अंगावरून काय वारं गेलंय का, की ते झाड म्हणत होतं तसं माझ्या अंगावरून वारंच जाणार आहे. आणि अचानक एकदम प्रकाशचं अंग असं एकदम हलकं हलकं झालं. तो पटकन उठला, आपले पूर्ण हात असे झांबडायला लागला, पाय झांबडायला लागला की बाबा मला नेमकं झालं काय होतं. तो आपल्या घराचं गेट खोलतो, गेट उघडतो आणि जेव्हा गेट उघडलं त्यावेळेस त्याला वाटलं की आतापर्यंत माझे नोकर, मी जेव्हा गेटच्या समोर येत होतो त्यावेळेस ते गेट उघडत होते, पण आज एकही नोकर आला नाही. तो त्याच्या वरंड्याच्या मधात जातो, बघतो तर त्याच्या घराभोवती कुणीच नव्हतं, ना कुठला नोकर ना कुठली हालचाल. जसा तो त्याच्या घराच्या त्या सर्कलमध्ये जातो ना, तसं त्याचे जे आजूबाजूला सुटणारं वारं असतं ते सुद्धा बंद झालेलं असतं. आता त्याचं जे घर होतं त्याच्या घराच्या भोवताल ना अशी एक भिंत बांधलेली होती आणि त्या भिंतीला एक गेट होतं. तो त्या भिंतीच्या बाहेर बघतो तर बाहेरची झाडं वाऱ्याने हलतायत, वारं सुरू आहे, प्रकाशला दिसते, पण त्याच्या त्या सर्कलच्या मधात जे पण झाडं लावलेली होती ती एकदम शांत होती. त्या झाडांचं एकही पान हलत नव्हतं. अंधार गुडूप पडलेला. प्रकाशला आजूबाजूला कुणीच दिसत नव्हतं. त्या घरामध्ये प्रकाशला पूर्णपणे हुरहुर वाटायला लागला आणि त्याच्या अगोदर जे प्रकाशसोबत प्रकरण झालं होतं त्यानं पूर्ण प्रकाशचं अंग घामानं ओलं झालं होतं. त्याला समजत नव्हतं की आपल्यासोबत नेमकं आता हे होतंय काय. त्याच्या मनामध्ये ती एकच भीती होती, जे ते झाड म्हणलं होतं त्यावेळेस जे मी ऐकलं होतं कदाचित ते आता माझ्यासोबत होतंय. आजचा सप्त्याचा अखेरीचा दिवस होता आणि मी ते केलं नाही. नाही कीर्तनाला काय पैसा लावला, नाही गावाला जेवू घातलंय. बहुतेक माझ्यासोबत आता असं काहीतरी होणार आहे जे मी विचारही केला नाही. पण तसं म्हणावं तर माझ्यासोबत आता नेमकंच झालंय आणि कदाचित आता समोर काही होणार नाही असं प्रकाशला वाटलं. प्रकाश आपल्या घराचा दरवाजा उघडतो, घरामध्ये जातो तर पूर्ण घर असं दिसलं त्याला जसं की 100 वर्षापासून बंद पडलेलं आहे. सगळ्या घरामध्ये जाळे, सगळं सामान इकडं तिकडं पूर्ण पसरून पडलेलं. प्रकाश आता मात्र फार विचित्र पद्धतीने आरबळून गेलेला होता की हे काय प्रकार आहे, नेमकं असं होणं कसं शक्य आहे आणि हे झालंय काय. प्रकाश म्हणला, मी आत्ता तर गेलो होतो तर माझं घर पूर्ण चांगलं होतं आणि आता असं झालं कसं. तेवढ्यात त्या प्रकाशची नजर त्याच्या समोर गेली जिथं ते छताला लावलेलं झुंबर होतं आणि त्याबरोबर झुंबराच्या खाली ते झाड होतं जे झाड प्रकाशला त्या जंगलामध्ये दिसलं होतं.
प्रकाशने त्या झाडावर जे घाव केलेले होते ते घाव जशास तसे होते. प्रकाश त्या झाडापाशी येतो, थरथर थरथर अंगाने कापतो, त्या झाडाच्या समोर आपले हात जोडतो आणि झाडाला म्हणतो की क्षमा करा, मी जे शब्द दिला होता ते माझ्याच्यानं झाला नाही, आता प्लीज मला क्षमा करा, मला पुन्हा एक चान्स द्या, मी यावेळेस ना नक्की जे म्हणेल ना ते करेल. त्यावर प्रकाशला आवाज येतो की पुन्हा तुझ्याच्यानं होणार नाही आणि आता जे तू केलंयस, जे मी सांगितलं होतं ते तुझ्याच्यानं झालं नाही, याची सजा तुला भेटायला हवी आहे. तुझ्या अगोदर कित्येक लोक अशा प्रकारे बळी पडली आहेत. मला वाटलं कदाचित तुझ्यात तरी लालच नसेल, तू गरिबीतला होता, आईवडील नाही, तरीसुद्धा तुझ्यात लालच आली आणि तू असली कामं केली. तुला एवढा घमंड आला तुझ्या पैशावर की तुला वाटलं की काहीच होत नाही, पण माणसाची कर्म हे माणसाचा पाठलाग सोडत नाहीत. प्रकाश रडत होता. तो टोंगळ्यावर बसला. तेवढ्या त्याच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. प्रकाश पाठीमागं वळून बघतो तर एक विचित्र प्रकारची आकृती होती. असं वाटत होतं की ती कुत्रं आहे, पण ते जरा अलगच होतं. त्याची हाईट फार मोठी होती, डोळे लाल भडक झालेले होते आणि त्याचे दात त्याच्या तोंडाच्या बाहेर एवढे जास्त दिसत होते की असं वाटत होतं की त्याच्या चेहऱ्यापेक्षा जास्त लांब त्याचे दात आहेत. आणि बघता बघता त्या कुत्र्याने प्रकाशवर हल्ला केला. प्रकाश जमिनीवर पडला. प्रकाशचा हात, पाय, खालचं शरीर ते कुत्रं हळूहळू तोडत होतं. प्रकाश रडत होता, तडफडत होता, पण काही करता येत नव्हतं. आणि हळूहळू ते कुत्रं प्रकाशचा जीव घेऊन मोकळं होतं आणि प्रकाशचा एक ना एक मांसाचा तुकडा ते कुत्रं खाऊन त्या झाडामध्ये परत विलीन होतं आणि ते झाड त्याच्या घरामधून अचानक गायब होतं. आणि इथंच प्रकाशची ही स्टोरी संपते. या स्टोरीमध्ये आपल्याला काय शिकायला भेटतं? माणसाची जी हाव आहे ना, खूप मोठी असते. माणूस समाधानी राहिला पाहिजे. जर माणूस समाधानी नाही राहिला तर तो स्वतःला संपवण्याच्या पाठावर लागतो आणि माणूस संपण्याच्या पाठीमागचं कारण हे माणूस स्वतःच असते. आता जर स्टोरी आवडली असेल, स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सॉरी, मी हे म्हणू शकत नाही तुमच्यापाशी स्टोरी असेल तर पाठवा म्हणून, कॉपीराईट येण्याचा भीती वाटते. त्यामुळं मी माझ्या स्टोऱ्या बनवून तुम्हाला सांगत जाईल.